सलग आठ दिवस अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानंतर आता सूर्यनारायण कोपायला लागल्याचे चिन्ह सलग दोन दिवसांपासून दिसून येत आहे. काल अकोल्याचे तापमान त्रेचाळीसच्या पार गेले असून नागरिकांनी काळजी घेण्याचे आवाहन प्रशासनामार्फत करण्यात आले आहे. सुरक्षा उपाय म्हणून अकोला सर्वोपचार रुग्णालयात वॉर्ड क्रमांक बत्तीसमध्ये उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आला आहे. सलग आठ दिवस अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानंतर आता सूर्यनारायण कोपायला लागल्याचे चित्र दिसून येत आहे. सलग दोन दिवसांपासून तापमानात झपाट्याने वाढ झाली आहे आणि काल अकोल्याचे तापमान त्रेचाळीस अंशावर पोहोचले होते. यामुळे नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तापमानात वाढ झाल्याने प्रशासनाने नागरिकांना काळजी घेण्याचे आवाहन केले आहे. उष्माघाताच्या रुग्णांची संख्या वाढण्याची शक्यता लक्षात घेता अकोला सर्वोपचार रुग्णालयात वॉर्ड क्रमांक बत्तीसमध्ये उष्माघात कक्ष स्थापन करण्यात आला आहे. या कक्षात उष्माघाताच्या रुग्णांसाठी आवश्यक असलेल्या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. उन्हाच्या तीव्रतेमुळे दुपारच्या वेळी रस्ते निर्मनुष्य झालेले दिसून येत आहेत. लोक घरातून बाहेर पडण्यास कचरत आहेत. यावर्षीचा उन्हाळा उष्ण तापमानाचे मागील सर्व विक्रम मोडीत काढण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. एप्रिल महिन्यातच तापमान त्रेचाळीस अंशावर पोहोचले होते आणि आता मे महिना सुरू झाला असून उन्हाची तीव्रता वाढतच आहे. उन्हाळ्यात उष्णतेचा तडाखा वाढत असल्याने नागरिकांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे. प्रशासनाने उष्माघात टाळण्यासाठी अनेक उपाययोजना तसेच मार्गदर्शक सूचना राबवल्या आहेत. नागरिकांनीही या सूचनांकडे लक्ष देऊन या उपाययोजनांचा लाभ घेऊन स्वतःचे रक्षण करणे गरजेचे आहे.